मध्ये बघू आता आपण काय आहे. समोरून घ्या.
हो.
बीडीमध्ये एक विषारी रसायन आहे, ज्याचं नाव आहे निकोटीन, जे आपल्या शरीरात गेल्यावर कशा प्रकारे शरीरातले फुफ्फुस खराब करते हे आपल्या प्रयोगाद्वारे दिसणार आहे. त्यासाठी आपण काय केलं, बीडीला असे एक रुई लावून घेतली, ज्यामुळे आपल्या उपकरणामध्ये ही बीडी अशी फिट बसेल आणि वापस हवा वर येणार नाही. बसली बरोबर फिट? आता यामधून हा धूर पास होईल, तिथं सुद्धा आपण अशी पांढरी रुई लावणार आहोत. बघा, कमी करू थोडीशी. पहा, तुमच्या समोर मी रुई पांढऱ्या रुईची घेतली ना, का दुसरी बदलली काही?
नाही.
ठीक आहे. हे अशा प्रकारे आपण हे बसून घेतली. ठीक आहे. वॉश करतो. आपण तयार झाला आता. काय काय झालं?
माझ्यासारखं आहे.
खालून, खालून लावा, खालून लावा. हा, थोडीशी पेटली जरा. बकेट मागं ओढ रे. नाही, पेटली नाही. थोडीशी ते वरच पेटलं. खाली दाखव मला.
आणि उभी झाला ते माझं काळी तुमच्या आधी ते.
बस, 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 बस. ये ना, ये बॉटल में, बॉटल में ले वो पानी.
नाही, याच्यात दिसू राहिलं मोबाईलमध्ये.
बघा, धुपट चालला ना?
गाडी पोकळ आहे का?
बकेट पुढे घे रे, बकेट पुढे.
घे ना.
गाडी, गाडी.
काय माहित? नाही, नाही, जाईल ना. बघा, एका व्यक्तीने जर दोन बिड्या एका दिवसात ओढल्या तर त्याचे काय हाल होतील आपण पाहू आता.
होय, पूर्ण पाणी पांढरं झालं.
नाही, पाणी नाहीच ना त्यात.
हो ना, दुप्पटच ते.
घे पुढे घे बकेट.
फुफ्फुस खराब होऊ राहिलं ते.
पाणी कमी होऊ राहिलं आहे ना?
ती बॉटल म्हणजे बिडी ओढणारा माणूस आणि वरची बिडी.
हे चाललं आता शरीरामध्ये, फुफ्फुसामध्ये सर्व.
आणि ते फुफ्फुस.
नाही, फुफ्फुस तयार केलं आम्ही आज.
हो ना, ते आत.
हो, आज जो आपण रुईचा पांढरा भाग टाकला होता. दे सोडून, दे सोडून. बघ, पांढरं झालंय सर्व शरीरात, असंच आपल्या पसरणार आहे. मोठं झाले की घरी सांगा जरा. हा, पेटू द्या ना, पेटलाच काय नाही. जास्त लावले.
बघा आता पाहू आपण एवढ्यावर काय झालं आता. बघा, आपला पेन लावलेला पण पिवळा झाला का रे? जरा जरा त्या रसायनामुळे झालेला आहे तो.
इकडे इच्यात दाखवा मोबाईल.
नाही ना, अजून काही नाही. आता हा आपण खालून जो कापूस लावला होता ना, पांढरा होता ना, बरोबर? आता पाहतो या रंग पांढरा राहिला का? घ्याव दादा हाती. हा कापूस
कापूस सोडून घे.
पहा बरं आता त्याच्यात याच्यामध्ये फरक आहे का पहा.
हम्म.
दाखवा पोर आहे.
फरक आहे ना बाळा, तो काळा झाला, हा पांढरा आहे.
थांबा थांबा थांबा,
इथं दाखवा मोबाईलच्या पुढं, इथं मोबाईलच्या पुढे दाखवा, इथं ठेवा.
सांगा आता. हा, एक मिनिट, एक मिनिट. नाही, ते निकोटीन नावाचं जे रसायन याच्यामध्ये गेलं त्यामुळे याचा रंग बदलला आणि हा गोळा झाला. हा फुगलेला होता, हा जमा झाला सगळा. असंच आपलं हे फुफ्फुसात गेल्यानं आपलं फुफ्फुस असं यानं पक्क होऊन जाते आणि याच्यानंतर आपल्याला श्वास घेता येणार नाही.
नाही.
पहा सर, आहे फरक.